नमस्कार, मी प्राध्यापक संदीप उत्तम चोपडे, आरोग्य विज्ञान महाविद्यालय ग्रंथालय आणि क्रीडा शिक्षक संघाचा अध्यक्ष गेली दहा वर्षापासून कार्यरत आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याशी संलग्नित आमचा जो प्रश्न आहे म्हणजे ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आणि संचालक शारीरिक शिक्षण या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं गेली पंधरा वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय की महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव दोन अब्लिक पस्तीसच्या शिक्षकाच्या व्याख्येमध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल जे विद्यापीठातली सहाय्यक ग्रंथपाल असतील ती आणि संचालक शारीरिक शिक्षण ही पदं शिक्षकाच्या व्याख्येमध्ये आली पाहिजे. सातत्याने आम्ही पंधरा वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि या जर्नीमध्ये हे होत असताना महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठासोबत आमच्या दोन मीटिंग झाल्या. त्यानंतर प्रधान सचिव तत्कालीन प्रधान सचिव दिनेशजी वाघमारे सर होते, त्यांच्याही दालनामध्ये आमची मीटिंग झाली. त्यानंतर मंत्री महोदयांसोबत नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला त्याही वेळेस मीटिंग झाली. मंत्री महोदयांनी दोन हजार चोवीसच्या मीटिंगमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की महाराष्ट्रातील सोळा विद्यापीठामध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आणि फिजिकल डायरेक्टर हे जर शिक्षकाच्या व्याख्येमध्ये असतील तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे जे काही आपलं विद्यापीठ आहे हे एकमेव विद्यापीठ आहे जे शिक्षकांचा दर्जा देत नाहीये, तर त्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि त्याच वेळेस निर्देश केलेले होते. परंतु आज एक वर्षाचा कालावधी होऊन देखील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि वैद्यकीय विभागानं कुठलीही कारवाई केली नव्हती. आमचा सातत्याने पाठपुरावा चालू होता आणि पाठपुरावा करत असताना डिसेंबर दोन हजार तेवीसच्या याच्यामध्ये आदरणीय सौ सुलभाताई खोडगे विधानसभेच्या सदस्य यांनी देखील विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता. त्यानंतर दुसरे विधानसभे विधानसभेचे सदस्य जे सदस्य आहेत धीरजजी लिंगाडे सर यांनी देखील हा प्रश्न मांडला होता आणि मंत्री महोदयांनी त्या प्रश्नाला उत्तर देताना आम्ही एक मंत्रालयात एक मीटिंग घेऊन हा विषयाला आम्ही निश्चित आम्ही पूर्ण करू असं सांगितलं गेलं होतं. म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि त्या म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आत्ता मंत्री महोदयांनी आम्हाला वेळ दिली आणि या वेळेच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक ह्यावेळेसही अनेक विषयावरती चर्चा झाली आणि प्रधान सचिव धीरजजी कुमार यांना सांगितलं की आपण ह्या विषयावरती तात्काळ एक प्रश्न नोट तयार करावी आणि प्रस्ताव तयार करावा, वैद्यकीय विभागाकडे पाठवावा आणि हा विषय आपल्याला शिक्षकाच्या व्याख्येमध्ये घेतला पाहिजे. त्याचसोबत दुसरा विषय होता आमचा की मंत्री महोदयांसोबत की आयुष संचालनालयाच्या अंतर्गत अधीनस्थ महाविद्यालय ग्रंथ महाविद्यालयातील ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल ही पदे व्यापकगत करण्याचा निर्णय आयुष संचालय संचालक यांनी घेतला होता आणि तो विषय प्रस्ताव पाठवला होता. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं की जर इकडे आपण एकाकडे शिक्षकांचा दर्जा देतोय ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, फिजिकल डायरेक्टरला, तर हा व्यापकगत करण्याचा म्हणजे काढून टाकण्याचा विषय येत नाही, कारण ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल ही तितकीच आणि N C I M S याच्या याच्यामध्ये महत्वाची पदं आहेत ह्या कमिशनमध्ये आणि ही टेक्निकल पदं आहेत, तर ही व्यापकगत करू नये. मंत्र्यांनी तात्काळ लगेच सगळ्यांना म्हणजे संबंधितांना सांगितलं की हा प्रस्ताव मान्य होणार नाही, हा प्रस्ताव त्यांनी फेटाळला आणि हा प्रस्ताव परत पाठवण्यात यावा असं व्यापकगत हे विषय दोन्ही जे काही पदं आहेत ही व्यापकगत करण्यात येऊ नये असं सांगितलं. म्हणजे मी सांगू इच्छितो की गेली पंचवीस वर्षापासून हा प्रश्न होता, आम्ही पंधरा वर्षापासून सातत्याने प्रयत्न करत होतो आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय आपल्या सगळ्यांना सांगायला की माननीय मंत्री महोदय हसनजी मुश्रीफ साहेब यांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि हे चांगला निर्णय घेत असताना आमच्या सोबत सातत्यानं उभं राहील राहणारे सो सुलभाताई खोडगे असतील विधानसभेच्या सदस्य आणि धीरजी लिंगाडे सर विधान परिषदेचे सदस्य, त्यासोबत आत्ता आमच्या सोबत मागच्याही मिटिंगला असणारे श्री संजयजी खोडगे साहेब जे विधानसभेचे सदस्य आहेत आता, आणि त्यांनी हा विषय सातत्याने दोन वर्षापासून आमच्या सोबत राहून मंत्री महोदयांना पुटअप करून आमच्या सोबत राहिले. मी त्यांचे खूप आभार मानतो आणि या मिटिंगला ते देखील होते. त्यामुळे आम्हाला हा जो विषय आहे पंचवीस वर्षापासून महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल ही पदं शिक्षकाच्या व्याख्येत जात आहे, आम्हाला खूप आनंद वाटतोय. परत आम्ही ह्या प्रेस कॉन्फरन्सद्वारे आपणास सांगू इच्छितो की आपण देखील प्रसिद्धी द्यावी आणि मंत्री महोदयांना आम्ही पुनश्च या पत्रकार परिषदेद्वारे विनंती करतोय की महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन अब्लिक पस्तीस शिक्षकाच्या व्याख्येमध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आणि फिजिकल डायरेक्टर जो की आपण विषय मान्य केलाय आणि निर्देश दिले आहेत ते लवकरात लवकर तातडीने प्रस्ताव घ्यावा. आणि आता हिवाळी अधिवेशन जे होतंय नागपूरला, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये हा विषय ठेवावा आणि तो विषय पास करून माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवावा, म्हणजे त्या कायद्यामध्ये लवकरात लवकर दुरुस्त होईल आणि आम्हा सगळ्या लोकांना न्याय मिळेल.